कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्ताने आज दिनांक 14 एप्रिल रोजी विद्यापीठ हायवे गेट ते प्रशासकीय इमारत अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विद्यापीठातील शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी सहभागी झाले होते. मिरवणुकीत ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई यांच्या केलेल्या वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
11 ते 14 एप्रिल या दरम्यान फुले आणि आंबेडकर जयंती उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात साजरी होत आहे. या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहेत. आज भव्य रॅली काढण्यात आली आणि यानंतर एक व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानाचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे. मी आंबेडकर जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Education is not preparations for life, but education is life itself. बाबासाहेबांचं शिक्षणाबद्दलचं हे ब्रीदवाक्य आजच्याही काळामध्ये फार उपयुक्त ठरते असं मला वाटतं. बाबासाहेबांची जयंती साजरी करताना जो वर्ग शोषित वंचित प्राचीन काळापासून राहिलेला आहे तो वर्ग आता सुद्धा त्याच परिस्थितीला समोर जात आहे आणि अशा परिस्थितीत बाबासाहेबांचे विचार अंगीकारणे हे आजची काळाची गरज आहे. म्हणून मी सगळ्या तरुण पिढींना, तरुण विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना असं म्हणेन की मुक्तीचा मार्ग हा शिक्षणातून आहे आणि प्रत्येकच विद्यार्थ्याने, विद्यापीठामध्ये प्रत्येकच विद्यार्थ्याने हा शिक्षणाचा मार्ग उच्च शिक्षण घेऊन उच्च शिक्षणाच्या विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करून यशस्वी व्हावं ही शुभेच्छा आजच्या प्रसंगी तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना देतो.
सर्वप्रथम मी सर्व भारतवासियांना, विद्यापीठावर प्रेम करणाऱ्या सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांप्रती विनम्र अभिवादन व्यक्त करतो. या प्रसंगी विद्यापीठात विविध प्रकारे जयंती महोत्सव साजरा करण्यात येत आहे. आजचा विद्यार्थ्यांचा उदंड असा प्रतिसाद आजच्या रॅलीसाठी लाभलेला आहे, ज्यात सर्व जाती धर्माचे विद्यार्थी सर्व उपस्थित आहेत. सर्व हिरिरीने या जयंती महोत्सवात सहभागी होत आहेत. धन्यवाद.
सुरू. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या संयुक्त जयंती समारोहाच्या दरवर्षी होणाऱ्या नियोजनात आणि आयोजनाचं आधी उत्साह, उत्सव आणि मग महोत्सव हे आपण सगळे अनुभवतोच. या निमित्तानं प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या योग्य शिकवणींच्या आधारे आपण सारे आज मार्गाक्रमण करत आहोत. यानंतर होणाऱ्या सांस्कृतिक मेजवानीच्या नंतर वैचारिक मेजवानीसाठी आपण सारे सज्ज आहोतच. या निमित्तानं मी भालचंद्र सामुद्रे आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.